महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अंतुर्ले येथे बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करण्यात आली. तसेच मुक्ताईनगर येथे सर्व मागासवर्गीय संविधानिक संघर्ष समिती मुक्ताईनगरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला मुक्ताईनगर येथे भीम अनुयायांनी रॅली काढून प्रवर्तन चौकातील छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना भंते यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले आणि ॲडव्होकेट मनोहर खैरनार यांच्या निवासस्थानी प्रबोधनात्मक भाषणे झाली. भोजनदान झाल्यावर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी डॉक्टर शेवाळे, विस्तार अधिकारी युवराज अढागळे, प्राध्यापक रावत सर, साहित्यिक दीपध्वज कासोदे आदींची भाषणे झाली. सूत्रसंचालन कुमारी रेवती खैरनार यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट मनोहर खैरनार यांनी केले. सभेस माजी उपसभापती लक्ष्मण भालेराव, लीलाधर भालेराव आणि असंख्य भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.